तर आज मी तुम्हाला दाखवते की मी yellow nepeier लावलेला आहे. आता रेड नेपियर वगैरे तुम्ही बघितलेला आहे, सुपर नेपियर, सा स्मार्ट नेपियर वगैरे असे भरपूर नेपियर बघितले आहेत, पण yellow nepeier बघितला नाही आहे. तर बघू शकता माझ्याकडे yellow nepeier वगैरे लावलेला आहे आणि चांगला जगतो. जिथे जास्त पाऊस असेल ना तिथं तर शंभर टक्के येतो. त्याच्यात प्रोटीन वगैरे खूप चांगलं आहे, प्रोटीन वगैरे जास्त आहे, सर्व चांगलं आहे. आणि पाऊस किती लागला तरी कुजणार नाही, काही नाही, एवढा सुंदर असा नेपियर आहे हा. तर तुम्ही बोलाल आता की ही नवीन व्हेरायटी कुठली आणली आहे नेपियरची जी आम्हाला माहीत नाही आहे. तर कसं आहे ना, हे yellow nepeier जो झालेला आहे तो म्हणजे फक्त पावसामुळे झालेला आहे. आणि जिथे जास्त पाऊस पडतो तिथे असे नेपियर बघायला हमखास बघत भेटतात. आणि ह्याला मात्र आता ते पावसामुळे झालेलं आहे आणि ह्याला आता मेंढरं काय गुरं पण कोणीही खाऊ शकत नाहीत अशा सिच्युएशनमध्ये आहे. ऊन पडला तरच हा रिकवर होईल, ते पण त्याला कटिंग केल्याच्या नंतर. मग आमच्याकडे अति पाऊस झालाय त्यामुळे त्याची अशी परिस्थिती झालेली आहे. काही वेगळं असं तुम्ही व्हेरायटी वगैरे समजून घेऊ नका, तर आपल्या पावसामुळे ही व्हेरायटी झालेली आहे. तसंच एका दादाने कमेंट केली होती की जी ही मेंढरांची लोकर वगैरे आहेत तर ते पावसामध्ये भिजत नाहीत का? तर कसं आहे ना की पूर्वी जेव्हा आपल्याकडे रेनकोट, छत्र्या वगैरे अशा काहीच नव्हत्या, त्यावेळेला ह्यांची जी लोकर आहे त्या लोकरपासनं घोंगडं वगैरे बनवायचे आणि त्या घोंगड्याच्या साह्याने ती लोक म्हणजे मेंढरं असू दे, तुमची गुरं असू दे, जी काय असू दे ते चारायची. मग कितीही पाऊस असू दे ते एवढं म्हणजे स्ट्रॉंग होतं. आताचा रेनकोट लिकेज तरी होतो, नवीन घेतला तरी तो लिकेज होतो, पण ते घोंगडं एवढं चांगलं होतं की अंगावर जरी घेतला तरी आतमध्ये पाणी नाही येणार, भिजणार नाही, एवढं चांगलं होतं. मग ह्यांची लोकर किती कामाची होती. आत्ता सुद्धा कसं आहे की कोण घोंगडं वगैरे बनवतोय की नाही हे तर काय आपल्याला माहीत नाहीये, पण सध्याच्या आपल्या आसपास तर कोण बनवत नाहीये, मग दुसऱ्या ठिकाणी बनवत असतील तर काय सांगू शकत नाही. पण ह्यांचं कसं आहे ना, आत्ता जरी त्यांच्या अंगावर पाणी वगैरे कितीही पाऊस असू दे, कितीही भिजलीत ना तरी त्यांनी जरी अंग झाडलं ना की ते पूर्ण पाणी निघून जातं, जशी ती आहे तसं पुन्हा होतो. त्यामुळे त्यांना थंडी पण नाही लागत जास्त. आणि हा जो त्यांची केस वगैरे आहे, त्यांची लोकर, हाच त्यांचा रेनकोट वगैरे आहे. आणि तसंच आपण जेव्हा कुठे समजा पहिलं पण आणि आता सुद्धा कुठे कुठे की असं आहे की आग बीग लागते त्यावेळेला आग विझवायचा पण आपला त्या घोंगड्याच काम करतो. आणि एखाद्याला आगीतनं वाचवायचं असेल तरी घोंगडं जरी अंगावर घेतलं तर तो मात्र त्याला भाजत सुद्धा नाही, एवढं चांगलं ते घोंगडं असतं. मग विचार करा ह्यांची लोकर खूप चांगली आहे. आपण आता आम्ही काय करतो, कोण आपल्याकडनं घेत नाही ना विकत वगैरे, त्यामुळे मग त्यांची केसं काढलीत ना की मग एका ठिकाणी टाकून पेटवायची, पण लगेच पेटत पण नाहीत, धुमसत राहतात खूप दिवस, म्हणजे दोन तीन दिवसाकडे नंतर बघायला जाल तर वाईच पेटलेलं असतं. नाहीतर मग लवकर जर आपल्याला पेटवायचं असेल तर मग थोडंसं पेट्रोल वगैरे टाकायला लागतं. मग अशा परिस्थितीत ह्यांचं जी लोकर वगैरे आहे ती पेटवायला लागते. आणि आपण मेंढी पालन वगैरे जेव्हा करतो, आता आमच्यासारखं जर रानातला जो रानातला चारा असेल त्याच्यावर जर मेंढी पालन करायचं बोललं तर कसं आहे की एक तर तो चारा प्रोटीन कमी असतं आणि जेव्हा रानात वगैरे चालतो त्यावेळेला मग त्यांचं वजन वगैरे जो मेंढ्यांचा वाढायला पाहिजे त्या परिस्थितीत वाढत नाही. आम्ही पण जेव्हा रानात चारायचो त्यावेळेला तसंच व्हायचं. आता सध्याच्या परिस्थितीत आम्ही नेपियर वगैरे लावलेलं आहे, त्यामुळे असं काही वाटत नाही आम्हाला, कारण की नेपियर वगैरे असल्यामुळे आपल्या मेंढरांचं वजन वगैरे खूप चांगल्या प्रकारे वाढतोय. पण रानातलं जर चारायचं समजलं, आता जर नवीनपणे कोणी घेतलं असेल आणि रानात चारायचं सम विचार केला तर माझं जसा वजन पाहिजे तसा होत नाही मेंढ्यांचा, कारण की त्यांना जो प्रोटीन पाहिजे त्यांच्या शरीराला तो भेटत नसतो. कारण की रानातला जो गवत आहे मग भरपूर आहे, आता आमच्या पण रानात पाऊस पडला भरपूर पाहिजे एवढा गवत आहे, पण फक्त त्याच्यात प्रोटीन कमी असतं, त्यामुळे वजन कमी वाढतं. तर आम्ही पण तेव्हा चारत होतो रानात वगैरे, आणि जेव्हा रानात चारत होतो सुरुवातीला त्यावेळेला कसं होत होतं की रानात चारता चारता आम्हाला म्हणजे असं झालं की समजायला लागलं आपल्याला असते असती की ह्या जो चारा आहे ह्याच्यात प्रोटीन वगैरे खूप कमी आहे, जी आपल्याला म्हणजे त्यांना देण्याची गरज होती ते आपल्याकडून कमतरता होत होतं आणि ह्या चाऱ्यावर आपलं नियोजन कुठेतरी चुकत आहे. त्यामुळे मग आम्ही थोडाफार नेपियर वगैरे लावायची सुरुवात केलेली आणि नेपियर वगैरे लावल्याच्या नंतर मात्र जी गाडी असती असती रुलावर यायला लागलेली आहे. आणि आता त्याच्यासोबत असं भासायला लागलं की आपण तीन चार व्हेरायटीचा चारा लावणं गरजेचं आहे. मग आता तीन चार बोलला तर आम्ही दशरथ घास ट्राय मारलेला, पण पुन्हा आमचा फेल गेलेला, मग तो सोडून दिलेला. मग आपल्याकडे काय तर नेपियरच आहे, मग आपल्याकडे रेड नेपियर आणि हे जे सुपर स्मार्ट आहे त्याच्यासोबतच आता चांगलं गवत म्हणून मग मक्का, आपल्याकडे कधी मक्का लावलेला नव्हता पण लावला ह्या टायमाला आणि थोडा आपला सक्सेस झाला, थोडा आपला फेल गेला. पुढच्या टायमाला आणि काहीतरी नवीन नियोजन करून लावू, पण मात्र लावणं गरजेचं आहे की आपल्या आपल्या मेंढरांसाठी गरज आहे. तर आपल्या इकडचा जो पाऊस आहे तो नव्वद टक्के कमी झालेला आहे, दहा टक्के अजून बाकी आहे. बघू शकता सगळीकडे पांढरं आहे, कारण की पाऊस क-, कमी झाला आहे, त्यामुळे हे जे पांढरं आहे हे आहे आणि उघडझाप चालू आहे, त्यामुळे ऊन पण येईल आमच्याकडे थोड्या दिवसात आणि पाऊस पण कमी, अगदी म्हणजे कधीतरी लक बाय चान्स आला तर आला, पण आता थोड्या दिवसात आमचा ऊन येईल, कारण की धुके पण आमच्या इकडचे थोडेसे पातळ झालेले आहेत आणि त्यातनं उजेड दिसतोय, असा अंधार दिसत नाहीये, त्यामुळे असं बरं वाटतंय. आणि आता पाऊस जर आमच्याकडे कमी झाला तर थोडाफार शेतीला पण जोर येईल, मेंढरांना पण आमच्या बरं वाटेल, कारण की उन्हाची स- खरंच तर थोडीफार पण आपल्याला गरज आहे आणि पाऊस खूपच जास्त झालेला आहे यावर्षी. आणि हे बघ बघ तर कसं आहे ना, पावसाचे दोन प्रकार आहेत. आता तुम्ही म्हणाल दोन प्रकार कसे काय, तर कसं आहे ना की जेव्हा आमच्याकडे पाऊस कमी पडतो त्यावेळेला मात्र कसं आहे की आमच्याकडे जेव्हा पाऊस कमी पडतो त्यावेळेला तुमच्याकडे दुष्काळ येतो आणि दुष्काळ आल्यामुळे तुम्हाला शेतीला आणि पाण्याची खूप कमतरता येते. मग पिण्यासाठी पण मे महिन्याकडे अक्षरशः नकोसं होतं. पण आमच्याकडे आता समजा पाऊस वगैरे खूप आहे, पण आमच्याकडे शेतीचं खूप नुकसान होते. कारण की आमच्याकडे आता जर शेती वगैरे पाऊस जास्त पडला ना की कुजून जाते. आता अक्षरशः आमची नाचणी, वरवी वगैरे जे काही भात वगैरे आहे कुजायला लागलेला आहे. गवत तर तुम्ही बघितलाच आहे, नेपियरसारखा गवत आता एकदम पिवळा पडलेला आहे. मग अशा प्रकारचं आहे की जर आमच्याकडे पाऊस जास्त पडला की तुमच्या शेतीला खूप चांगला आहे, तुम्हाला पाणी वगैरे चांगला भेटतो. आणि जर आमच्याकडे पाऊस कमी पडला की तुमच्याकडे दुष्काळ येतो, तुमच्या शेतीला वगैरे प्रॉब्लेम येतो. मग असा प्रॉब्लेम होतो. म्हणून हे दोन प्रकारचे पावसाचेही आहेत की एक ठिकाणी फायदा पण आहे आणि एका ठिकाणी नुकसान पण आहे. कारण की आमच्या इथं पाऊस जास्त, त्याच्यात धुके, म्हणजे उन्हाचा असं काहीच प्रकाश वगैरे येत नाही, त्यामुळे आमच्या इकडची पिकांना पण त्रास, माणसांना जनावरांना पण त्रास होतो. आणि जर उघडझाप उघडझाप ऊन वगैरे येत राहिला की इकडचं बरं वाटतं, पीक वगैरे चांगलं येतं, पण तुमच्यासारख्या बाकीच्या ठिकाणी मग पाण्याचं दुष्काळ वगैरे येत राहतं. आता जो हा आपण मेंढरा वगैरे सोडलेला हा जो प्लॉट आहे याच्यात काय करणार आहे आपण, आता आपल्याला खत पण होतोय, कारण की ह्याच्यात सोडल्यामुळे त्यांच्या लेंड्या जो गवतार वगैरे आहे तो सर्व ह्याच्यातच आहे. आणि गवत वगैरे आहे तो आपण ग्रास कटरनी वगैरे कापून ट्रॅक्टरने नांगरून चांगलं वजून आपण मका लावणार आहोत, कारण की आपल्याला मक्याचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. आणि ह्या टायमाला आपण मका जो लावला त्या मका थोडा आपली नुकसानच झाली आहे, म्हणून ह्या टायमाला सिस्टमॅटिकली आपण शॉक सिस्टम वगैरे लावून मका लावणार आहे. कारण की जर तसं नाही केलं तर ह्या टायमाला आपला मका थोडा जो वाचलेला होता त्यातला पण वाचणार नाहीये, असं आताची म्हणजे परिस्थिती आहे. गौरड्यांचा वगैरे जो त्रास आहे तो थोडासा वाढतोय, म्हणून आपल्याला सर्व सिस्टमनीच लावायचा आहे. कारण की आपली जी मेंढरं आहेत ह्या मक्यावर खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. खूप म्हणजे असं जी तब्येत ढासळते वगैरे ती झालं नाहीये. खूप म्हणजे असं वाटलं की जो मका आपण लावलेला, भले आपलं थोडंसं नुकसान झालंय, पण ज्यातनं फायदा झाला त्यातनं आपल्या मेंढरांचा अनेक चांगली तब्येत वगैरे, चांगली वजन वगैरे झालेलं आहे. मग अशामुळेच आपल्याला अनेक काहीतरी नवीन नियोजन करून मका लावायचा आहे.
आणि कसं आहे ना की आता जो आपला नेपियर मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, त्याची जी परिस्थिती आत्ताची आहे ती परिस्थिती अशी आहे की आता त्याला कटिंग करून, पूर्ण कटिंग करून अगदी त्याला खत वगैरे घालून त्याला वाढसपर्यंत एक दीड महिना लागणार आहे. मग तवसर आपला आहेच बाकीचा चारा, पण त्याला नंतर पूर्ण रिकवर होईपर्यंत टाइम लागणार आहे. तसंच आपला जो मका आहे, मक्याचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला येतो. त्यामुळे असं आहे की जे लोक रानात वगैरे सोडतात मेंढरं, त्यांनी घरात पण म्हणजे थोडंफार मक्का पण असणं गरजेचं आहे त्याच्यासोबत. आणि रानातनं चारून आणल्यावर नंतर मग मका वगैरे टाका तुम्ही, मग हिरवा कुटी करून वगैरे टाका किंवा त्याचा मुरघास वगैरे करून टाका. नंतर मग त्याचा जो येणारा रिझल्ट आहे तो तुम्ही बघा स्वतःच्या डोळ्याने. काही लई जी बियाणंवाले आहेत ती काय करतात की असं बियाणं वगैरे आपण घ्यायला गेलं की सांगतात की मक्यापेक्षा नेपेरचा जो गवत आहे तो चांगला आहे. तर तसं काही नाही, आता आम्ही नेपेर वगैरे लावून बघितलेला आहे, पण जो मक्याचा रिझल्ट आहे तो नेपियरचा रिझल्ट म्हणजे असा मारलं जातं की म नेपियरचा रिझल्ट कमी पडतोय आणि मक्याचा रिझल्ट सगळ्यात चांगला पडतोय. आणि जोडीला जर समजा बघायला गेला तर जो अमेरिकन फाय जी आहे त्याचा एक रिझल्ट खूप चांगला आहे. मग तुम्ही असं कुठलाही गवत लावा की मक्का किंवा अमेरिकन फाय जी असं लावलात आणि रानात जरी सोडलात तरी चालतंय, कारण की मग त्यांना मात्र दोन्ही गवताचं जे आहे ते चांगलं प्रोटीन भेटणार आहे आणि नंतर मग तुमच्या मेंढरांचं मात्र वजन चांगलं वाढणार आहे. मग अशाने आता आम्ही पण बघा मका वगैरे ह्या मक्याची आम्हाला जी तडजोड करतोय आम्ही त्याच्यासाठीच का आपल्या मेंढरांसाठी तो मका वगैरे लावतोय आणि जे त्याच्यासाठी नियोजन आम्हाला करायला लागतंय ते आम्हाला करावेच लागणार आहेत. नाही केलं तर आमचंच नुकसान आहे, सर्वीकडून नुकसान आहे मग. कारण की आपण जर हलगर्जीपणा केला तर आपल्या मेंढरांना जसं आपले मेंढरं पाहिजे तशी होणार नाही आहेत. मग ह्याच्यासाठी आपल्याला मक्याचं नियोजन करायचं आहे व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे लावायचं आहे, रानातल्या जनावरांपासून पण वाचवायचं आहे आणि नंतर मग आपल्या मेंढरांना तो पोहोचवून मग आपली मेंढरं व्यवस्थित जशी पाहिजेत तशी त्यांचं वजन वगैरे वाढेल. नाहीतर मग असं दुर्लक्ष करून चालणार नाही का. आपला व्यवसाय आहे, व्यवसायाकडे आपल्याला नीट लक्ष देणं खूप गरजेचं आहे.